नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आणि महत्त्वाचा असा घटक म्हणजेच वस्तुमान kilogram gram रूपांतरण यावरील काही उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम हे वस्तुमान माहीत असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला ही गणितं सोडवता येणार आहेत. बघा, एक किलोग्रॅम एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, अर्धा किलोग्रॅम म्हणजे पाचशे ग्रॅम, पाव किलोग्रॅम म्हणजे त्याच्याही निम्म म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम आणि पाऊण किलोग्रॅम म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम. हे बेसिक आहे, हे महत्त्वाचं आहे, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि दीड किलो म्हणजे काय, एक किलो आणि वर अर्धा किलो म्हणजे एक हजार पाचशे ग्रॅम आणि अडीच किलो म्हणजे काय, दोन किलो आणि वर अर्धा ग्रॅम सॉरी अर्धा किलो म्हणजे दोन किलोग्रॅम म्हणजे दोन हजार आणि वरचे अर्धा किलो म्हणजे पाचशे म्हणजे दोन हजार पाचशे ग्रॅम. आता आपण प्रश्न बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. प्रश्न वाचूया आपण, त्यात नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथं आपल्याला पहिला प्रश्न असा दिलाय, एक किलोग्रॅम पाचशे ग्रॅम साखर आणली, त्यापैकी चारशे ग्रॅम साखर वापरली तर किती ग्रॅम साखर उरली. आता किती आणली होती साखर, तर एक किलो आणि ही पाचशे ग्रॅम म्हणजे दीड किलो साखर आणलेली आहे, त्यापैकी चारशे ग्रॅम साखर वापरले, वापरली म्हणजेच कमी झालेली आहे, म्हणजे इथे काय करायचे आहे, वजाबाकी करायची आहे. मग आपण एक हजार पाचशे वजा चारशे करूया. शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य, पाचातून चार गेले इथे आला एक आणि हे एकाशे एक. मग आपलं उत्तर किती राहिले तर एक हजार शंभर ग्रॅम साखर शिल्लक राहिलेली आहे. आता एक हजार शंभर ग्रॅम कुठे आहे तर पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. पुढचा प्रश्न बघूया. एका पिशवीत पाचशे ग्रॅम तांदूळ याप्रमाणे बारा किलोग्रॅम तांदूळ भरण्यासाठी किती पिशव्या लागतील. बघा, इथे ग्रॅम दिले आणि इथे किलोग्रॅम दिले, आपण आधी हे व्यवस्थित करून घेऊया. आता बघा, एका पिशवीमध्ये जर पाचशे ग्रॅम तर आपल्याला बारा किलोग्रॅमसाठी किती पिशव्या लागतील आपल्याला विचारलेलं आहे. आता बारा किलोग्रॅम म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, एक किलोग्रॅम, बघा इथे एक किलोग्रॅम म्हणजे जर एक हजार ग्रॅम असेल तर बारा किलोग्रॅम म्हणजे किती, बारा हजार ग्रॅम. मग आपण आधी ग्रॅममध्ये काय करून घेतलं, कन्वर्ट करून घेतलेलं आहे बारा हजार ग्रॅम. आता आपल्याला बघा गुणाकार करायचा का भागाकार करायचा हे कसं ओळखायचं, तर बघा सोपी पद्धत आहे. इथे एक पिशवी पाचशे ग्रॅम, इथे पिशवी आहे का नाही, इथे पिशव्यांची संख्या आपल्याला माहीत नाही आणि आपल्याला इथे बारा किलोग्रॅम दिले. मग हा छोटा गट आहे का हा छोटा गट आहे, बघा हा मोठा गट आहे आणि हा छोटा गट आहे, म्हणजे आपल्याला छोटं विचारलंय आणि मोठं दिलेलं आहे. मग ज्यावेळेस आपल्याला मोठ्यावरून छोटी किंमत काढायची असते त्यावेळेस आपल्याला या दोघांचा काय करायचा असतो, भागाकार करायचा असतो. मग आपल्याला माहिती आहे बारा किलोग्रॅम म्हणजे बारा हजार ग्रॅम. मग इथे बघा बारा हजार ग्रॅम भागिले हे पाचशे. मी नेहमी म्हणते गुणाकार किंवा भागाकार करताना जर शेवटला शून्य असेल तर ते शून्य आधी काय करायचे, हे कट करून घेऊया, भागाकाराला कट करून घेऊया. या दोन शून्यला हे दोन शून्य कट झाले. आता राहिलंय काय, एकशे वीस भागिले पाच, म्हणजे आपला भागाकार सोपा होईल. बघा पाचच्या पाढ्यामध्ये बारा नाही आहेत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या पाच दुने दहा, बारातून जर दहा वजा केले तर बाकी आली दोन, वरून घेतले हे शून्य. पाचच्या पाढ्यामध्ये वीस आहेत, पाच चोक वीस, यांची वजाबाकी केली, बाकी किती आली शून्य, म्हणजे भाग पूर्ण गेलेला आहे. मग आपलं उत्तर किती आले चोवीस, म्हणजेच बारा किलोग्रॅम तांदूळ भरण्यासाठी एकूण चोवीस पिशव्या लागतील. मग चोवीस कुठे आहे तर पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघूया. एक किलोग्रॅम शेंगदाणे अठ्ठावीस रुपयांचे आहेत तर अडीच किलोग्रॅम शेंगदाणे किती रुपयांना पडतील? आता बघा एक किलोग्रॅम शेंगदाण्यासाठी जर अठ्ठावीस रुपये तर आपल्याला अडीच किलोसाठी विचारले, अडीच किलो म्हणजेच दोन किलो आणि वर अर्धा किलो, मग दोन हजार पाचशे ग्रॅम घेऊया आपण. आता इथे काय करायचं, हे दोन पॉईंट पाच किलोग्रॅमसुद्धा असं सुद्धा आपण लिहू शकतो. मग बघा एका किलोला जर अठ्ठावीस रुपये तर आपण बघा इथे दोन हजार पाचशे लिहिलं तरीही चालेल, दोन्ही पद्धतीने मी दाखवते, किंवा इथे नुसतं दोन पॉईंट पाच लिहिलं तरी चालतं, कारण दोन पॉईंट पाच किलोग्रॅम म्हणजेच दोन हजार पाचशे ग्रॅम आणि हे अठ्ठावीस, यांचा आपण गुणाकार करूया. आठा पंचे चाळीस, हातचा आलं हे चार, आठ दुणे सोळा, सोळा आणि चार वीस. याचं काम झालंय गुणाकार करून, म्हणून मग त्याच्या जागी इथे खाली काय करायचंय शून्य द्यायचंय, कारण आता आपल्याला दशकाने गुणायचं. मग बघा बे पंचे दहा, हातचाला आलेला आहे एक, बे दुणे चार, चार आणि हा एक पाच, यांची काय करायची बेरीज करायची. मग बघा बरं आता शून्य अधिक शून्य शून्य, शून्य अधिक शून्य शून्य, दोन अधिक पाच बरोबर किती सात, आपलं उत्तर आलेलं आहे सातशे. आता बघा इथे मी काय केलेलं आहे, एक घर झाल्यावर शून्य दिलेलं आहे, मग इथे सुद्धा काय करायचं आहे, एक घर झालं की इथे शून्य द्यायचं, मग किती आलं सत्तर, म्हणजेच अडीच किलोग्रॅम शेंगदाण्यांची किंमत असणार आहे सत्तर रुपये. आता हे दोन पॉईंट पाचमध्ये मी सांगितलं. आता जर आपण असं लिहिलं तरी चालतं, आपल्याला माहिती आहे अडीच किलोग्रॅम म्हणजे किती दोन हजार पाचशे गुणिले जर आपण अठ्ठावीस केलं तरीही चालणार आहे. बघा आठ शून्य शून्य आठ शून्य शून्य, कोणत्याही संख्येला शून्यने भाग घालवला तर सॉरी गुणलं तर उत्तर शून्य येतं. आठ शून्य शून्य आठ शून्य शून्य, आठा पंचे चाळीस, हातचाला आलं हे चार, आठ दुने सोळा, सोळा आणि चार वीस. याचं काम झालं, इथं आपण शून्य देऊया, बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे पंचे दहा, हातचाला आला एक, बे दुणे चार आणि हा एक पाच, सेम तसंच येते, फक्त शून्य वाटतात, बाकी काही फरक नाही आहे. शून्यांची वज बेरीज केली तर इथे शून्यच येते आणि दोन आणि पाच सात. आता इथे बघा एक दोन शून्य आहेत, बरोबर आहे. मग इथे सुद्धा काय करायचं आता, सॉरी माझ्याकडून इथे दोन पॉईंट पाच किलोग्रॅम आहे, इथे मी दोन पाचशे दिले, मग इथे काय बघा एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार. मग बघा एक दोन तीन हे तीन घरं काय करायचे आहेत, मागे यायचे. मग इथे बघा एक दोन हे तीन, मग तीन घरं मागे आले, इथे आपण पॉईंट दिला तरी आपलं उत्तर किती येतंय, सत्तरच येते. कारण आपल्याला माहिती आहे एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार, मग एक हजार म्हणजे एक वर तीन शून्य, म्हणून मग इथे आपण काय केलं, इथे तीन घरं मागे आले तरी तेच येतं. म्हणजे याही पद्धतीने केलं तरी तेच उत्तर येणार आहे आणि पॉईंटमध्ये काढलं तरी आपलं हे उत्तर येणार आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे अडीच किलोग्रॅम शेंगदाणे सत्तर रुपये, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, एक लिटर तेलाचे वजन नऊशे ग्रॅम भरले तर शंभर लिटर तेलाचे वजन किती? खूप सोपा प्रश्न आहे. बघा इथे एक लिटर तेलाचं वजन आहे नऊशे ग्रॅम, आपल्याला काय विचारले शंभर लिटरचं, मग इथे फक्त शून्य वाढतायत, शून्यांचं असल्यावर खूप सोपं आहे. मग बघा एक लिटरला जर नऊशे तर मी इथे सुद्धा नऊशे लिहून घेते. इथे एक वर इथे दोन शून्य वाढलेले आहेत, मग इथे सुद्धा मी काय करते, इथे दोन शून्य वाढवते कारण आपल्याला ग्रॅममध्येच विचारले ना. मग इथे किती आहे नऊ नव्वद हजार ग्रॅम आलं. आता आपल्याला इथे मात्र किलोग्रॅममध्ये दिलं, मग आपल्याला माहिती आहे एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम. आता हे आपलं ग्रॅममध्ये उत्तर आहे, आपल्याला पर्यायांमध्ये काय किलोग्रॅममध्ये काढायचं, म्हणून मग एक दोन तीन शून्य मागे यायची, तीन घरं मागे यायची, एक दोन तीन, मग इथे हा पॉईंट, मग किती येणार आहे इथे नव्वद किलोग्रॅम, म्हणजे शंभर लिटर तेलाचे वजन नव्वद किलोग्रॅम असेल. नव्वद किलोग्रॅम पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा वीस किलोग्रॅम वजन होण्यासाठी पाचशे ग्रॅम वजनाची किती मापे लागतील? हे पण खूप सोपं आहे. इथे किलोग्रॅम आहे आणि इथे ग्रॅम आहे, एवढाच फरक आहे. आता आपण काय करायचं आहे, या वीस वीस किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये कन्वर्ट करूया. आपल्याला माहिती आहे आता वीस किलोग्रॅम म्हणजे किती, वीस हजार ग्रॅम, हे ग्रॅममध्ये केलं. आणि हे पाचशे ग्रॅमसाठी किती मापे लागतील, मापे म्हणजे आपल्याला कमीच विचारलं हो की नाही मगाशी सांगितल्याप्रमाणे. मग आता याला काय करायचं आहे, पाचशेने भागायचं आहे. मग या शून्याला हे शून्य कट करा, या शून्याला हे शून्य कट करा, राहिलंय काय दोनशे भागिले पाच. मग आपल्याला माहिती आहे पाच चोक वीस, वजाबाकी केली यांची, बाकी आली शून्य, हा वरून हा शून्य खाली घेतला, वरून जरी शून्य खाली घेतला तरी त्याला शून्यचाच भाग लावायचा आहे. पाच शून्य शून्य यांची वजाबाकी केली, बाकी आली शून्य, म्हणजे पूर्ण भागाकार गेलेला आहे. म्हणजेच वीस किलोग्रॅम वजन होण्यासाठी पाचशे ग्रॅम वजनाची चाळीस मापे लागतील. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण वस्तुमान यावर आधारित काही गणितं सोडवून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना ही गणितं समजली असतील. व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.